लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता खात्यात जमा होण्यास सुरुवात. नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आज तारीख आहे 24 फेब्रुवारी. साधारणतः 20 फेब्रुवारीपासून लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता देण्यास सुरुवात केलेली आहे. आणि आपणा सर्वांच्या माहितीसाठी शनिवार आणि रविवार सुट्टी असल्या कारणामुळे आपल्याला लाडक्या बहीण योजनेचे अद्यापही पैसे मिळालेले नसतील. 20 तारखेपासून जी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळण्यास सुरुवात झाली तर हे पैसे 2 ते 3% महिलांना म्हणजे अगदी खूप कमी महिलांना मिळालेले आहेत. आणि त्याच्यामुळे काय झालेलं आहे, बरेच जण म्हणतात 20 तारखेपासून सुरुवात झाली मग आतापर्यंत आम्हाला पैसे का आले नाही, हा प्रत्येकाचा प्रश्न आहे. तर बघा, तुम्हालाही आजपर्यंत पैसे आलेले नसतील तर काळजी करू नका. 28 तारखेपर्यंत हा हप्ता येण्याचे चान्सेस आहेत. 28 तारखेच्या पुढे जाणार नाही, कारण फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जो आहे तर तो आपल्याला फेब्रुवारी संपण्याच्या आतच मिळणार आहे. आता यातही बऱ्याच जणींचा असा प्रश्न असेल की लाडकी बहीण योजनेचे हे पैसे जे आहे ते आम्हाला जानेवारी किंवा मग डिसेंबरमध्ये सुद्धा आलेले नाहीत. तर बघा, ज्या महिला अटी आणि निकषांमध्ये बसत नाही आहेत तर अशा महिलांचे पैसे जे आहेत ते याच्यामध्ये येणार नाही आहेत. कारण जेव्हा निवडणुका होत्या म्हणजे जुलै महिन्यामध्ये आपण फॉर्म भरण्यास सुरुवात केलेली होती. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर हे सर्वच महिलांना जवळजवळ त्या कोणत्याही प्रकारचे अर्ज बाद वगैरे करण्यात आले नाही. जवळजवळ 100% महिलांना हे पैसे देण्यात आले. पण त्याच्यानंतर काय झालं की अर्ज जे आहे त्यांची छाननी पडताळणी सुरू झाली आणि त्यावेळी जेव्हा छाननी पडताळणी सुरू झाली तर अशा वेळी काय झालेलं आहे की अर्ज जे आहे ते बाद करण्यास सुरुवात झालेली आहे. बऱ्याच महिला अशा आहेत की त्यांच्याकडे चार चाकी वाहन असताना त्यांनी फॉर्म भरलेले आहेत. आता अटी किंवा निकष काय होते, जर ज्यांच्याकडे चार चाकी वाहन नसेल तर त्यांनाच हे पैसे देण्यात येतील. एखादी व्यक्ती त्या घरातील आयकरदाता असेल तर अशा महिलेला पैसे मिळणार नाही किंवा कुटुंबातील फक्त 2च महिलांना पैसे मिळतील. अगदी 4-8 अशा फॉर्म जर आले तर ते रद्द करण्यात येतील. त्याचबरोबर अशा अनेक अटी होत्या. 2.5 लाखाच्या पुढे उत्पन्न असेल तर अशा महिलांनासुद्धा पैसे मिळणार नाही. तर या सर्व अटी ज्या आहेत त्या घालून देण्यात आलेल्या होत्या आणि या अटींची पूर्तता जी आहे ती करण्यात आली नाही किंवा मग ह्या ज्या अटी आहेत तर या कुठेतरी महिलांनी या अटींची पूर्तता केली नाही. म्हणजे या अटी घालून दिलेल्या होत्या तरीसुद्धा फॉर्म जे आहे ते भरण्यात आले, फॉर्म जे आहे ते सबमिट करण्यात आले, सक्सेसफुली त्यांना पैसेसुद्धा आले.
अकाउंट लिंक असल्यामुळे ते पैसे लवकरच आले, पण हे चुकीचं आहे आणि याच कारणामुळे आता सरकारने अगदी व्यवस्थितरित्या फॉर्म चेकिंग जे आहे ते सुरू केलेलं आहे आणि याच कारणामुळे आपल्याला लाडकी बहीण योजनेचे बऱ्याच महिला ज्या आहेत त्यांना डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता जो आहे तो मिळालेला नाही. पण ज्या बहिणी अटींमध्ये निकषांमध्ये बसत आहे त्यांनी काहीच काळजी करण्याची गरज नाही. त्यांना 100% त्यांच्या अकाउंटमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते जमा होणार आहे आणि ते आज, उद्या, परवा अशा 2-3 दिवसांमध्ये होऊन जातील. आज सोमवार आहे. आज जवळजवळ बऱ्याच महिलांना म्हणजे 20-30% तरी महिलांना पैसे जे आहे ते अकाउंटमध्ये जमा होणार आहे. हे पैसे किती जमा होणार आहे याबाबत सुद्धा आम्हाला विचारलं जातं. तर बघा, हे जे पैसे आहेत तर आपल्याला 1500 रुपये जमा होणार आहेत. 2100 रुपये कधी जमा होणार असं सुद्धा बरेच जण विचारतात. तर 2100 रुपये ही जी रक्कम आहे ती आपल्याला कदाचित एप्रिल महिन्यापासून सुरू होऊ शकते, पण याबाबत कोणताही निर्णय अजून दिलेला नाही किंवा कोणताही GR आलेला नाही, त्याच्यामुळे 100% आपण हे सांगू शकत नाही. पण साधारणतः एप्रिलपासून हे पैसे जे आहेत 2100 रुपये ते सुरू होऊ शकतात. आणि त्याचबरोबर एप्रिलपर्यंत ज्या पण कोणी लाडक्या बहिणी आहेत की ज्यांचं उत्पन्न जास्त आहे त्या अटींमध्ये बसत नाही आहे तर त्या बहिणीसुद्धा रद्द होणार आहे आणि जेमतेम बहिणी ज्या आहेत त्याच लाडकी बहीण योजनेचा भाग असणार आहे. आता ही योजना जी आहे गोरगरीब गरजू महिलांकरता काढण्यात आलेली आहे आणि याच्यामध्ये बऱ्याचशा महिला अशाही आहे की ज्यांना गरज नसताना सुद्धा त्या फायदा घेत आहे आणि म्हणूनच सरकारने ही कठोर पावलं जी आहे ती उचललेली आहेत. म्हणूनच आपल्याला हे लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत, जर तुमचं उत्पन्न जास्त असेल, तुमच्याकडे चारचाकी वाहन असेल, तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती आयकरदाता असेल तर अशा महिलांना हे पैसे जे आहे ते मिळणार नाही. याची छाननी जी आहे, अर्जांची छाननी सुरू झालेली आहे आणि जवळजवळ 40 लाख महिला ज्या आहेत तर त्या अपात्र ठरत आहेत, अपात्र ठरलेल्या आहे आणि म्हणूनच त्या महिलांना पैसे येत नाही आहे. तुम्हालासुद्धा जानेवारीमध्ये पैसे आले नसतील तर कमेंट करा. जर तुम्ही सर्व निकषांमध्ये अटींमध्ये बसत असाल आणि तरीसुद्धा तुम्हाला पैसे आलेले नसतील तर नक्कीच तुमचं बँकेमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झालेला असेल, कारण अटी नियम यांच्यामध्ये जर तुम्ही बसत नसाल तरच तुम्हाला रद्द करण्यात येणार आहे, तसं तुम्हाला रद्द करण्यात येणार नाही. त्याच्यामुळे काळजी करू नका, तुम्हालासुद्धा लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते मिळणार आहे. ज्यांना अजूनपर्यंत एकही हप्ता मिळालेला नाही तर आणि त्यांचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, ते सर्व अटींमध्ये बसत आहे, तर अशा महिलांनासुद्धा या महिन्यामध्ये 12,000 रुपये साधारणतः मिळू शकतात. लाडकी बहीण योजनेसोबतच अन्नपूर्णा योजना जी आहे ती सुद्धा राबवण्यात येत आहे आणि अन्नपूर्णा योजनेचे सुद्धा 300 रुपये प्रत्येक महिन्यामध्ये जेव्हा तुम्ही गॅस सिलेंडर भरता तर त्यावेळी तुम्हाला 300 रुपये मिळणार आहे. म्हणजेच तुम्हाला गॅस जो आहे तो खाली 500 रुपयांना मिळणार आहे. पण हे कधी मिळणार आहे तर लक्षात घ्या, याच्यासाठी तुमचं गॅस जो आहे तो महिलेच्या नावावर असायला पाहिजे. जी लाडकी बहीण लाडकी बहीण योजनेचे पैसे घेत आहे अशा महिलेच्या नावावरती जेव्हा गॅस असेल तर तेव्हा त्या ठिकाणी हे पैसे जे आहेत तर त्या लाडक्या बहिणीला गॅससुद्धा 500 रुपयांमध्येच मिळत आहे. म्हणजे एकंदरीतच काय की गॅसचे आपले 300 रुपये वाचत आहेत प्रत्येक महिन्याला आणि त्याचबरोबर आपल्याला गव्हर्मेंट 1500 रुपये देत आहे. याचा अर्थ 2000 रुपये आपल्याला गव्हर्मेंटकडून चालू आहेत. तर अशा पद्धतीने बघा, लाडकी बहीण योजनेचा हप्ता तर आतापासून सुरू झालेला आहे आणि हा आठवा हप्ता आहे. तर आठव्या हप्त्यामध्ये तुमचं नाव राहणार की नाही राहणार अशी जर तुम्हाला शंका असेल तर बघा, तुम्ही जर नियमांमध्ये अटींमध्ये बसत नसाल तर 100% तुमचं नाव जे आहे ते रद्द होणार आहे. पण जर तुम्ही अटी नियमांमध्ये बसत असाल तर तुमचं नाव रद्द होणार नाही, तुम्हाला 100% लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहे ते येणार आहे. आता कधीपर्यंत येतील तर बघा, 28 फेब्रुवारीपर्यंत हे पैसे येणार आहे. तुम्हाला जर 28 फेब्रुवारीनंतर पैसे आले नाहीत तर तुम्ही काळजी करण्याची आवश्यकता आहे. त्या अगोदर कुणीही काळजी करू नका. तोपर्यंत ज्या पण आपल्याला थोडा वेळ लागणार आहे हे पैसे येण्यासाठी, पण तरी सर्वांच्याच अकाउंटमध्ये हे पैसे जे आहे, ज्या पात्र महिला आहे त्यांच्या अकाउंटमध्ये हे पैसे जे आहेत ते जमा होणार आहे. त्याच्यामुळे जास्तीची काळजी जी आहे ती तुम्ही करू नका. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.